सिद्धेश्वर कुरोली येथील परमहंस सद्गुरू यशवंत बाबा यांच्या 20 पुण्यस्मरण सोहळ्याने व महारिंगण सोहळ्याने डोळ्याचे पारणे फिटले, असे उद्गार खटाव माणचे विद्यमान आमदार जयकुमार गोरे यांच्या सुवेद्य पत्नी सौ सोनिया गोरे यांनी करोली येथील महारिंगण सोहळ्याच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना व्यक्त केले. शुक्रवारी दुपारी सोनियाजी गोरे यांच्या हस्ते महारिंगण सोहळ्याचे विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी त्या बोलत होत्या. यावर्षीच्या रिंगण सोहळ्याच्या पूजेचा मान श्री व सौ डाळे या दाम्पत्याला मिळाला होता. त्यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. यावेळी यशवंत बाबा ट्रस्टचे अध्यक्ष माननीय पंचायत समिती सदस्य नंदकुमार गोडसे, विश्वस्त राजूकाका देशमुख, माजी सरपंच शहाजी देशमुख, कुमार शेटे, ट्रस्टचे सदस्य कुंभार गुरुजी, माजी सरपंच सौ शीतल विवेक देशमुख, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर विवेक देशमुख, उद्योजक जनार्दन मोरे, हरिभाऊ बनसोडे, विनायक खाडे, संजय शेटे, सुदाम महामुने, SK Manesar, Shrikant Mali, Siddheshwar Kuroli ग्रामस्थ, सातारा जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरील आलेल्या विविध क्षेत्रातील मान्यवर व भाविक आणि दिंडीमधील वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महारिंगण सोहळ्यासाठी रहमतपूर येथील अश्वाचे पूजन करण्यात आले. सोनिया गोरे व श्रीवत्सव डाळे यांच्या हस्ते पालखी व अश्वपूजन करून रिंगण सोहळ्यास प्रारंभ करण्यात आला. दरम्यान राष्ट्रीय काँग्रेसचे नेते प्रदेश सचिव रणजितसिंह देशमुख यांच्या हस्ते आरती संपन्न झाली. रिंगण सोहळ्यात सहभागी होऊन माजी कोकण आयुक्त प्रभाकर देशमुख व सहकारी यांनी भेट देऊन उपस्थित भक्तांचा उत्साह वाढवला. रिंगण सोहळ्यात जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरील एकूण 35 ते 40 दिंड्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. या रिंगण सोहळ्यानिमित्ताने समाधी स्थळावर व परिसरात विविध फुलांनी मंदिर परिसरात सजावट करण्यात आली होती. तसेच विविध ठिकाणी रांगोळी काढून सजावट करण्यात आली होती. समाधी स्थळावर व मंदिर परिसरात दिवसभर चहा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान कुरोली येथील भजनी मंडाठाच्या तालावर सुवासिनी पुरुष मंडळी, विनेकरी व बाबांच्या असंख्य भक्तांनी ठेका धरत फुगडी, डोईवरती तुळशी वृंदावन घेऊन नाचून आनंद व्यतीत केला. यावेळी झेंडा पंच म्हणून असणाऱ्या युवकाने झेंडा घेऊन दोन फेऱ्या मारल्या व नंतर मानाचे अश्व व विनेकरी युवा सेवेकरी यांनी या महारिंगण सोहळ्याचा आनंद घेतला. या सोहळ्याची शोभा वाढवण्यासाठी जायगाव येथील स्वरकला ब्रॉस बँडचे मालक गुरुवर्य DD Mane sir यांचे विशेष सहकार्य लाभले. रात्री 8 ते 10 कुमटे तासगाव येथील एकतारी भजनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर 10 ते 11:45 पर्यंत हबप गजानन बुवा कुंभार सर यांचे फुलांचे कीर्तन झाले. यावेळी यशवंत बाबा ट्रस्टने आलेल्या सर्व दिंडी चालक मालक व बाबांच्या भक्तांचे आभार मानले व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. हा महारिंगण सोहळा यशस्वीरित्या पार पडण्यासाठी सिद्धेश्वर कुरोली येथील शालेय विद्यार्थ्यांनी मोलाचे सहकार्य केले. AJ24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी विक्रमसिंह काळे, वडूज.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.